श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय एकतीसावा. श्री गणेशाय नम. सिद्धमणी नामधारका पुढे झाले पूर्व एका योगेश्वर तो कर्णिकार्निका सांगे स्त्रियांचे धर्मकर्म. योगेश्वर म्हणते दियसी स्त्रियांच्या आचरण पुस्ती सांगेन तुझे विस्तारसी भवसागर तारावया. पती असता कवन धर्म अथवा मेलिया कवन कर्म अपय उभय पक्षी विस्तारून सांगेन एक एक चित्ते. अगस्त्य ऋषी महामुनी जो का होता काशी भुवनी लोप लोपामुद्रा महात्यानी त्याची भार्या परियसा पतिव्रता शिरोमणी दुसरी नव्हती आणि कोणी वसता तेथे वर्तमानी झाली अपूर्व परियसा. तया अगस्त्याचा शिष्य विंध्य नामसी प्रख्यात पर्वतरूपे वर्तत होता भूमीवरी देखा. ब्रह्मऋषी नारद मुनी हिंडत गेला त्या त्या स्थानी संतोष झाली झाला पाहुणे स्तुती केली तयावेळी. म्हणे नारद विंध्यासी अनेक पर्वत नाही तुझ सरसी समस्त वृक्ष तुझ पासी महा महारम्य स्थळ तुझे. परियसे एकवणे मेरुसरसी नोये जाणे सूक्ष्म स्थळ तू या कारणे महत्व नाही परियसा. ऐसा म्हणता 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 नारद मुनी विंध्याचल कोपणे वाढता झाला तक्षणी मेरुसर्या हो म्हणे. वाडे विंध्याचळ देखा सूर्यमंडळासन्मुखा क्रमांतरे वाढता एका गेला सन्मु स्वर्गभुवनासी. विंध्या दक्षिण भागेसी अंधकार अर्निशी सूर्य रश्मी न दिसे कैसी यज्ञादी कर्म राहिले. ऋषी समस्त मिळून विणू लागले विणू आले इंद्रभुवनी. विंध्य पर्वताची करणी सांगता ते विस्तारे. इंद्र कोपनी ते वेळी गेला तया ब्रह्माजवळी सांगे वृत्तांत सकळी तया विंध्य पर्वताचा. ब्रह्मा म्हणे इंद्रासी आहे कारण आम्हासी अगस्त्य असे पुरी काशी त्या दक्षिण दिशी पाठवावे. दिशी पाठवे अगस्तीचा शिष्य देखा विंध्याचळ आहे तो जो का गुरु तुची सन्मुखा नमिता होय शरणागत. अगस्त्य सांगेल शिष्यांसी वाढू नको म्हणून त्यासी नमन नमन करिता शिखरेसी भूमी समान करील देखा. या कारणे तुम्ही आता जावे काशीपुरा त्वरिता. अगस्त्य ऋषीशी विनविता पाठवावे दक्षिणेसी. अगस्त्याच्या आश्रमासी पातले इंद्र समस्त ऋषी देवगुरु महर्षी बृहस्पती सवे असे. देखोनी अगस्त्य मुनी समस्तांती वंदोनी अर्घ्यपाद्य देवोनी पूजा केली भक्तीने. देव आणि बृहस्पती अगस्त्याची स्तुती करीते अनेक सेवेची विनती लोपामुद्रा पतिव्रते ते. देवगुरु बृहस्पती सांगे पती व्रताख्याती पूर्वी पतिव्रता होती लोपामुद्रा सरी नाही. अरुंधती सावित्री अनुसया महाव्रती शांडिल्याची पत्नी होती पतिव्रता विख्यात. लक्ष्मी आणि पार्वती शतरूपा स्वयं भूसती मेनका जाण ख्याती हिमवंतांची प्राणेश्वरी सुनीता जाण ध्रुवाची माता संज्ञान देवी सूर्यकांता स्वाहा देवी होती ख्याता यज्ञपुरुषाची प्राणेश्वरी. याहुनी अधिक आचार्य ख्याता लोपामुद्रा पतिव्रता एका देव समजता म्हणता बृहस्पती सांगत असे. पतिव्रतीचे आचरण सांगे गुरु विस्तारून पुरुष देवता प्रसाद जाण मुख्य भोजन स्त्रियशी दिवस अखंड सेवा करणे अतिथी येता पूजा करणे पती निरोपाविन जाण दान धर्म न करावा. पती निद्रिस झाल्यावरी आपण मग शयन केजे नारी चोळीता नवरे ठेवी दुरी परशु पुरुष शरीर न स्पर्शावे. स्पर्श स्पर्श चोळी पुरुषासी होय उना तो आयुषी घेऊ नये नामे त्यासी पती आयुष्य होय उणे होय. जागृत न होता पती देखा पूर्वी उठती उठीजे सती ऐका. कारणे करणे सोडा सम्मार्जनादिका करणे निर्मळ मंगलमय. पती पूजा करणे नित्य सदा घ्यावे पादतीर्थ चरणावरी ठेवूनी माता म्हणणे तुची शंकर म्हणावे तुझे शंकर. पती असता उद्दिष्ट त्याचे उच्चिष्ट त्याचे भोजन करावे मनोबा मनोवाचे नसतील घरी पुरुष साचे. अतिथी धन्य प्रसाद घ्यावा. गृह निरंतर निर्मळ घरी निरोपा वेगळा धर्म न करी व्रत उपवासे निपरी निरोपा निरोपा वेगळे न करी जाण. पुरुष संतोष असता जरी दूषित नसावे त्या नारी पुषित पुरुष दूषित असे तरी आपण संतोषी नसावे. रजस्वला झाली देखा बोलू नये मौन्य निका न एका विविध ध्वनी देखा मुख मुख मुख्य दाखवू नये. ऐसे तारी देवसबरी आचाराने तिने नारी सुस सुसना सुस्नात होता सरी अवसरी पुरुषमुख अवलोकीजे. जरी का नसेल पुरुष भुवनी त्याचे रूप द्यावे मनी सूर्यमंडळे पाहुणे ग्रात जावे पतिव्रते. पती आयुष्यवर्धनार्थ हळदी कुंकम लाविजे ख्यात सेंदूर कांजळ कंठसूत्र फणी माता असावी. तांबूळ घ्यावे सुवासिनी असावी तिचे माता वेणी करी कंकण तोडकाने पुरुषा समीप येणे परी न करी न करी इष्टती शेजारणीशी रजकिनी स्त्री कुर्निसी जैनेत्री धरणी दरिद्री निसी इष्टत्व करिता होय हानी. पुरुष निंदा गौरी स्त्रियांसी बोलो बोलू नये पतिव्रता ऐसी बोलता महादोषी पतिव्रता लक्षण. सासू शुश्र नंदता नंदा वहिनी धीर भावे त्यजुनी राहू म्हणून वेगळे श्वानयोगी पावे सत्य. अंग न धुवावे नग्नपणे उखळा मुसळावरी न बसणे पाटा वरवंट्यावरी जाणं बैसू नये पतिव्रता. पतीचा वेदात विवाद देखा करिता भावे मुखदया पती अंतःकरणे असे असे एक आपण एक करू नये. जितुक मेले पतीसी संतुष्ट करावे मानसी समर्था पाहुनी काक्षसी पती निंदा करू नये. भागी भागीरथी समान देखा पतीचे चरण तीर्थ अधिका पती सेवा करणे सुखा त्रयमूर्ती संतुष्ट होती. जाऊ नये वनभोजनासी अथवा शेजारी या गृहासी इष्ट सोयरे म्हणून हर्षी जाऊ नये प्रतिदिनी. पती सन्मुख निष्ठुरिणी उत्तर देता कृपणी उपजे मुखी होऊनी सतत जन्म दारिद्र्यपण. गुरुदेव धर्मतीर्थ समस्ती सर्व जाणावा आपुल्या प्रती ऐसी जनिचे सती पतिव्रता तेची जाना सगमन करणे मुख्य जाण थोर धर्मश्रुतीचे वचन पूर्वज बेचाळीस उद्धरण. पतिव्रता धर्माने पुरुष प्रेत झाल्यावरी सहगमना जाता नारी एक एक पावली निर्धारी अश्वमेध सहस्र पुण्य. माता विधवा शेजरी पुत्रासी शकन मंगळ करी पुत्र विना विद्वान जन जे नारी न म्हणतीसी करू नये. एक एक रोमांसी स्वर्गी राहे शतकोटी वर्षी पुरुषासवे स्वानंदसी पतिव्रता राहे तेथे पुण्य समागमासी व्हावी कन्या ऐसी वंशी बेचाळीस कुळे कैसी घेऊन जाये स्वर्गात.
भूमिदेवता ऐसे म्हणे प्रतिवतीचे अस्ति चरण आपणा वरी चालता क्षण पुनीत आपले म्हणतसे. सूर्यचंद्र ऐसे म्हणती आपले किरण आहेत ज्योती पतिव्रतेवरी पडती आपण पावन होतस. वायू आणि वरुण देखा पती पतिव्रतेचे स्पर्श ऐका पावन आपण झालो निका पाहता समस्तो पुनीत होती. घरोघरी स्त्रिया असती काय करावी लावण्य संपत्ती जिचे वंशाबुद्ध रगती तैसी चित्र स्त्री घरी असावी. ज्याचे घरी पतिव्रता दैवा वेगळा पुरुष ख्याता करावे सुकृत जन्मशता तरीच लादे तैसी सती. चतुर्विध पुरुषार्थ देखा स्त्रियेचुनी लादे पुरुषानिका पतिव्रता स्त्रियाधिका पुण्यानुबंधे मिळे जाना. सती नाही ज्याचे घरी त्यासी नाही अरण्य दुरी वृथा जन्मोनी संसारी कर्मबाह्य तो जाना. ऐसे सती मिळे जासी समस्त पुण्य घडती त्यासी पुत्र संतान परलोकासी साधन होय सतीचुनी. पुण्य घडे जे गंगा स्नाने लादे सतीचे दर्शने महापापी होय पावन सप्तजन्मे पापे जाती. पतिव्रतेचा आचार सांगे बृहस्पती देवगुरु म्हणून सरस्वती गंगाधरो विनतसे श्रोतेजना. सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुचरित्र पुण्यराशी ऐकता पावसी सद्गतीसी मने सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे पतिव्रता धर्म निरूपणा नाम एकत्रिशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. संख्या.